धनप्राप्तीसाठी होळीच्या राखेचा असा करा उपयोग. गुरुवारी होळी आहे व या होळीच्या पवित्र दिवशी प्रत्येकजण सायंकाळी आपल्या घरासमोर होळी दहन करत असतो. या होळी दहनामध्ये आपल्या घरातील दारिद्र्य, दुःख व संकटे नष्ट व्हावीत यासाठी प्रत्येकजण होलिके मातेला प्रार्थना करतो. प्रत्येकाच्या घरी दुःख आणि आर्थिक अडचणी आहेत. महागाई इतकी होत चाललेली आहे की जीवनावश्यक वस्तू खरेदी करणे देखील अशक्य होत आहे. आयुष्यात पैसा फार महत्त्वाचा आहे, कारण पैसा नसला तर कोणी विचारत नाही. आज आपण पैशासंबंधित आर्थिक अडचण दूर करण्यासाठी होळीच्या राखेचे काही उपाय पाहूयात. होळीच्या अग्नीत जळालेल्या लाकडाची राख शुद्ध, पवित्र आणि सकारात्मक ऊर्जा निर्माण करणारी मानली जाते. वास्तुशास्त्रात आणि आयुर्वेदानुसार या राखेचा उपयोग योग्य प्रकारे केल्यास अनेक लाभ होतात, दुःख व दारिद्र्य नाहीसे होते. व्हिडिओला सुरुवात करण्याआधी तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. 1. घरातील वास्तुदोष निवारण्यासाठी. जर घरामध्ये वास्तुदोष असेल तर घरात नेहमी कटकटी होतात. यासाठी होळीची राख घरात नकारात्मक ऊर्जा आणि वास्तुदोष निवारण्यासाठी वापरावी. होळीच्या दुसऱ्या दिवशी होळीची राख आणून ती प्रवेशद्वारावर किंवा घराच्या कोपऱ्यात टाकावी. हा उपाय जेव्हा जेव्हा घरात कटकटी होतील तेव्हा करावा, नक्कीच फरक जाणवेल व यामुळे घरात सकारात्मक ऊर्जा वाढते व संकटे दूर होतात. 2. होळीची राख धनप्राप्तीसाठी आणि समृद्धीसाठी कशी वापरू शकतो? होळीची राख खूप पवित्र मानली जाते, त्यामुळे होळीच्या दिवशी होळीची राख घरी आणावी व ती राख आपल्या देवघरासमोर घेऊन जावी. देवांना नमस्कार करून ती एका लाल कपड्यात बांधावी व त्याची पोटली तयार करावी. या पोटलीला गंध आणि अक्षदा लावून तिजोरीत ठेवल्यास धनलाभ होतो व आर्थिक समृद्धी येते. दुकान किंवा व्यवसायाच्या तिजोरीमध्ये ही पोटली ठेवली तर व्यवसायात वृद्धी होते व पैसा येण्यास सुरुवात होते. 3. दृष्टशक्ती आणि नजरदोष दूर करण्यासाठी वापर कसा करावा? आपल्या घरातील लहान मुलांना रोज दृष्ट होत असते, म्हणून या राखेचा लहान मुलांना रोज छोटा कपाळाला टिळा लावावा, याने दृष्ट होत नाही. घरात काही कारणास्तव सतत अडचणी येत असतील तर ही राख पाण्यात मिसळून घरासमोर व संपूर्ण घरात शिंपडावी, यामुळे नकारात्मक ऊर्जा दूर होते. थोडीशी राख आपल्या घराच्या उंबरठ्यावर टाकावी, याने वाईट शक्ती घरात प्रवेश करत नाही. 4. लहान मुलांना ताप आल्यास असा उपयोग करा. जर आपल्या घरातील लहान मुलांना ताप आला किंवा उन्हाळ्यातील ऊन लागलं तर होळीची राख घ्यावी व तिच्यात थोडंसं दूध टाकावं, एक चिंच टाकावी व ते मिश्रण एकत्र करून ताप आलेल्या व्यक्तीच्या अंगाला लावावे व दुसऱ्या दिवशी अंघोळ करावी. हा उपाय बऱ्याच जणांना माहिती असेल, ज्यांना माहिती नसेल त्यांनी नक्कीच करून पहा. होळीची राख केवळ भस्म नसून ती पवित्र आणि उपयोगी आहे. योग्य प्रकारे तिचा उपयोग केल्यास वास्तुदोष निवारण, धनप्राप्ती, आरोग्यासाठी ती लाभदायक ठरते. यातील कोणताही एक उपाय श्रद्धेने केल्यास नक्कीच फरक जाणवेल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा व शेअर करा.